Hello friends, Usha अकॅडमीमध्ये सर्व भावी अधिकाऱ्यांचे स्वागत आहे. थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे आज आपण मराठी भाषेची संकल्पना हा टॉपिक पाहणार आहोत. मराठी हा विषय राज्यसेवा आणि कंबाईनला मेन्समध्ये आहे, तर सरळ सेवा भरतीला 100पैकी 25 क्वेश्चन या विषयातून विचारले जातात. इतका महत्त्वाचा मराठी हा विषय आहे. त्यामुळे अगदी सोप्या आणि इंटरेस्टिंग पद्धतीने आपल्याला हा टॉपिक पाहायचा आहे. चला तर मग लेक्चरला सुरुवात करू. हा शब्द भाष या संस्कृत धातूपासून बनला. भाष म्हणजेच बोलणे. आपल्या मनातील भाव अथवा विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. भाषेची निर्मिती ही माणसाच्या गरजेतूनच झालेली दिसून येते. भाषेचे मुख्य दोन प्रकार दिसून येतात. पहिला मुख्य प्रकार म्हणजे नैसर्गिक किंवा स्वाभाविक भाषा. फ्रेंड्स, आयोगाला ऑरमधले शब्द खूप आवडतात. जे प्रचलित शब्द आहेत त्याचा ऑरमधला शब्द कुठला आहे ते ओळखून आपण लक्षात ठेवायचा आहे. नैसर्गिक किंवा स्वाभाविक संभाषण करताना आपण दोन अवयवाद्वारे केलं जातं. पहिलं म्हणजे आय कॉन्टॅक्ट. नेत्राद्वारे कानाकुणा करून आपण बोलतो त्याला नेत्रपल्लवी असं म्हणतात. तर हातवारे करून हो, नाही, ये, जा अशा प्रकारे हाताद्वारे आपण बोलतो त्याला करपल्लवी असे म्हटले जाते. भाषेचा दुसरा मुख्य प्रकार म्हणजे कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. आपल्या मनातील भावना, विचार व्यक्त करण्यासाठी आपण लेखनाचा म्हणजेच ध्वनीच्या सांकेतिक चिन्हांचा वापर करतो. त्यालाच कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा म्हणतात. सध्या आपण कुठली भाषा बोलतो? तर सध्या आपण वैखरी वाणी बोलतो. वैखरी वाणी म्हणजे ते नैसर्गिक किंवा कृत्रिम ह्या दोन्हींनी मिळून बनलेली असते. म्हणजेच आपण नेत्राद्वारे बोलतो, कराद्वारे बोलतो आणि ध्वनीच्या सांकेतिक चिन्हांचा किंवा खुणांचा वापर करून बोलतो. या सर्व गोष्टीचा वापर करून जी वाणी बोलली जाते त्याला वैखरी वाणी म्हणतात. आता भाषेला इतकं महत्त्व का आहे हे आपल्याला पाहायचं आहे. फ्रेंड्स, आयोगाने चूक किंवा बरोबर वाक्य ओळखा यामध्ये यातले सेंटेन्स देऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक सेंटेन्स खूप लक्षपूर्वक ऐकायचा आहे. भाषा हे संवादाचे खूप प्रभावी माध्यम आहे. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल आहे. आपले बोलणे, विचार करणे हे भाषेच्या माध्यमातूनच घडत असते. आपल्या विकासासाठी भाषा आपल्याला आयुष्यभर मदत करत असते. नेमकेपणाने व्यक्त होण्यासाठी, जीवनव्यवहार सुरळीत चालण्यासाठी आणि प्रभावीपणे संवाद साधण्यासाठी भाषेवरील प्रभुत्व अत्यंत आवश्यक असते. स्वतःच्या विकासाबरोबरच समाजाच्या विकासातही भाषेचे खूप मोठे योगदान आहे. कोणतेही ज्ञान मिळवताना, कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना आपण भाषेच्या माध्यमातूनच करत असतो. अशा प्रकारे ही भाषा आपल्या जीवनातील खूप महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग आहे. त्यामुळे भाषेचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे. त्यामुळे आपल्याला भाषेचे ज्ञान असणे अत्यंत गरजेचे आहे. आता भाषेमध्ये येणारे महत्त्वपूर्ण अर्थ असलेले छोटे छोटे शब्द आहेत ते आपण पाहू.
लिपी. लिपी हा शब्द लिप या धातूपासून बनला आहे. लिप म्हणजे लिंपणे किंवा सारवणे. लेखन. लेखन हा शब्द लिख या धातूपासून बनला आहे आणि लिख या शब्दाचा अर्थ होतो कोरणे. मराठी भाषेच्या लेखनाची लिपी कोणती असा प्रश्न आयोगाने विचारला होता, तर ती देवनागरी लिपी आहे. पुढचा क्वेश्चन कदाचित असा फ्रेम होऊ शकतो की खालीलपैकी मराठी भाषेच्या लेखनाची लिपी कोणती नाही ते ओळखा किंवा कोणती आहे ते ओळखा. सपोज याच्यामधले तीन शब्द देतील आणि एक वेगळा शब्द देतील आणि कुठली लिपी नाही असं विचारतील. त्यामुळं हे चारही शब्द लक्षात ठेवायचे आहेत. आपल्या लेखनाची लिपी आहे देवनागरी, त्यालाच नागरी असेही म्हणतात, त्यालाच आदर्श लिपी असेही म्हणतात आणि त्यालाच बाळबोध लिपी असेही म्हणतात. अक्षर. अक्षर, क्षर म्हणजे नष्ट होणारे आणि अ अ लावले त्याच्यामुळं नष्ट न होणारे असा त्याचा अर्थ होतो. ध्वनी किंवा आवाजाच्या खुणा ज्या नष्ट होत नाहीत म्हणजेच अक्षर. आता वर्ण म्हणजे काय? वर्ण म्हणजे मूळ ध्वनी. तो कोणापासून तयार झालेला नसतो, तो स्वतः एकटाच असतो, तो मूळ असतो, त्याला वर्ण असे म्हणतात. हाच मूळ ध्वनी ज्या सांकेतिक चिन्हांनी लिहितात त्याला अक्षर असं म्हणतात. म्हणजेच आता सपोज आपण क म्हणतोय, क म्हणणं हे वर्ण झालं आणि क लिहिणं हे अक्षर झालं. आता पुढे शब्द, ठराविक क्रमाने आलेला अक्षरांचा अर्थपूर्ण समूह. सपोज कमल हा शब्द आहे. कमल या शब्दाला अर्थ आहे. जर आपण ह्याला उलटं करून ल म क असं लिहिलं तर तो शब्द ठरणार नाही, कारण त्याला अर्थ नाही. त्यामुळे फक्त अक्षर चालून असून चालत नाही, तर अर्थपूर्ण अक्षर पाहिजे, त्यालाच आपण शब्द म्हणू शकतो. आता त्याचप्रमाणे वाक्य म्हणजे काय, तर अर्थपूर्ण बोलणे, विशिष्ट क्रमाने अर्थपूर्ण शब्दांची रचना. आता कमल आणि पाणी या दोन्ही अक्षरांना अर्थ आहे, पण कमल आणि पाणी याचा बोध वाक्यामध्ये होत नाही. कमल पाणी आण हे अर्थपूर्ण वाक्य झालं, पण कमल पाणी ह्याला आपण वाक्य म्हणू शकत नाही, कारण त्यातून काहीच अर्थ उत्पन्न होत नाही आहे वाक्याचा किंवा कृतीचा. कमल पाणी आण किंवा घे हे वाक्य ठरू शकतं, त्याला आपण वाक्य म्हणतो. म्हणूनच विशिष्ट क्रमाने अर्थपूर्ण शब्दांची रचना म्हणजे वाक्य असते. आता शेवटचा पॉईंट म्हणजे व्याकरणावरील व्याख्या. कोणी कोणी काय काय व्याख्या केली आहे हे एक्झाममध्ये खूप महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो, ते आपल्याला पाहायचं आहे. केशव दामले यांनी मराठी व्याकरणाला भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र असे म्हटले आहे. एक्झाममध्ये क्वेश्चन असा फॉर्म होऊ शकतो की भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र अशी व्याकरणाची व्याख्या खालीलपैकी कोणी केली, तर ती केशव दामले यांनी केली.
पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन म्हटले आहे. शब्द प्लस अनुशासन म्हणजेच शब्दांचे नियम किंवा शिस्त ही व्याख्या पतंजली यांनी केली आहे. 1805पर्यंत आपल्या मराठी व्याकरणावर एकही पुस्तक नव्हतं. हे पाहून विलियम कॅरी यांनी 1805मध्ये The Grammar of Maratha Language हे पहिले मराठी व्याकरणावरील पुस्तक काढले. मराठी व्याकरणावरील विलियम कॅरीनी पुस्तक काढले होते, पण ते मराठी भाषक नव्हते. त्यामुळे 1836मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने मराठी व्याकरणावरील पहिला ग्रंथ काढला, तो म्हणजे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. हे मराठी भाषकांनी काढलेलं पहिलं शास्त्रशुद्ध ग्रंथ आहे, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हणतात. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. आणि मराठी व्याकरणाचे जनक कोण आहेत? तर ते माहीम भट्ट हे आहेत, ज्यांनी लीळाचरित्र या ग्रंथाची रचना केली होती. मराठी व्याकरणाचे जनक माहीम भट्ट आहेत, पण मराठी भाषेचे पाणिनी हे दादोबा पांडुरंग तर्खडकर आहेत. ही महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे. फ्रेंड्स, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले सर्व पॉईंट आपण यामध्ये घेतलेले आहेत. याची तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या Ushaa Academy MPSC या Telegram चॅनलवरती तुम्हाला याची PDF मिळून जाईल किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लिंक दिलेली आहे, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. अशाच प्रकारचे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारे आणि आयोगाला धरून असणारे टॉपिक मिळवण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.